ते नवरदेव कोण भारी दिसतंय?
आणि तू भारी दिसतोय.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, काय करताय? चला तुमचा चहा नाश्ता वगैरे झाला असेल. मला तर उठायलाच उशीर झाला आहे, तर सगळ्यात आधी मी ब्रश करून घेतो, कारण मला जायचं आहे मित्राच्या लग्नाला. रात्री हळदीवरून यायला एक दीड वाजल्या होत्या, त्याच्यामुळं भरपूर उशीर झाला आहे. तर आजचा ब्लॉग हा कंटिन्यू बघा, ब्लॉगमध्ये थोडासा एंटरटेनमेंट आहे, मजा पण येणार आहे. तर चला आधी ब्रश करून घेतो. हे आमचं फणसाचं झाड आहे, चला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो मी शेळीसाठी खायला चारा घ्यायला आलो होतो, तर चारा घेतला आहे. आता आता जातो मी, शेळी बांधायची आहे, जनावर बांधायचे ते अजून, आणि तिथनं परत लग्नाला जायचं आहे. तर पाठीमागं दिसतं हे आपली शेती आहे, हे जे आहेत नारळाची बाग आहे, आणि ह्याच्या आतमध्ये आपण मका लावली आहे जनावरांना खाण्यासाठी. तर कणसं पण मस्त आलेत बघा, येता का खायला? तर चला तर आपण जाऊ आता, आधी शेळी बांधायची आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा, लग्नामध्ये जाऊन थोडासा एन्जॉय करू. आज भरपूर दिवसातून ब्लॉग काढायला टाईम भेटला आहे, तर ब्लॉग हा कंटिन्यू बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं तर विसरायचंच नाही अजिबात. चला तर जाऊ, आधी शेळीला खायला टाकू आणि मग आपलं पुढचं नियोजन बनवू. तर मित्रांनो तुम्ही बटाट्याचं झाड कधी बघितलं आहे का? तर मी पहिल्यांदाच बघतोय. आता गेल्या वेळेस मी आपल्या घरातले एक खराब झालेलं बटाटे मी इथं टाकलं होतं. हे आपली मका आहे, ह्याच्यात ह्या दंडाने पाणी सोडलं जातं आहे. आणि ह्याच्यात हे लावलेलं बटाटं बघा असं आलं आहे. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. हे बघायला किती कोंबार फुटले, तर लय हिरवं झालं एकदम. तर तुम्ही बटाट्याचं झाड बघितलं होतं का? मला कमेंटमध्ये सांगा. हां, आणि कशी वाटली आपली शेती कमेंट करून नक्की सांगायचं आहे बरं का. या कधीतरी कंस चारतो. हे याला वरी नारळाला बांधले, नाहीतरी खाली टाकले एक सगळं तोडून तोडून घाण करून टाकते, म्हणून असं लटकून बांधावं लागतंय. चला आता ही खाती तोपर्यंत आपलं आपण उरकून घेऊ.
इकडं अलीकडे पिकी पाठी आहेत, तिथं पुरतं या पाणी तुला. इकडं पी पुढे चल. हां आता बघ बरं तुला मन भरून पेता येतं पाणी. तर कसं आहे वाट कसं वाटतं मित्रांनो, ऐकते का नाही माझं म्हैस सगळं? म्हणूनच लाडाची गोदी आहे हो माझी. आता हिला इथं पाठीमागं रामफळाला सावलीला बांधतो. तसं तर रामफळाची पण पाण्या गेलेत, सावली आता दुसरी नाही जनावरांसाठी काय. ती पाठीमागं बांधली, तिने काय पाणी पिलं नाही, तिला आता दुपारपर्यंत पाणी नाही. तरी माझी राधाबाई पाणी प्यायला लागले. तर हिला पाणी पाजतो, सावलीला बांधतो आणि सगळं उरकतो आणि लग्नाला जातो. तर फायनली रेडी झालोय. फॉग क्या चल रहा है, फॉग चल रहा है. जरा फॉग मारतो मस्त मध्ये आणि जातो आता. तर लुक कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तारीफ करा बरं का, खोटी का होईना पण. चल बिस्किट ये इकडे चल. हे बिस्किट खाऊन बस इथं, आता खायला काय नाही इथं. आणि घर सोडून जाऊ नको कुठं बरं का. चला आता काळीला पण टाकलं खायला, आता आपण जाऊ. तर ही आपल्या घराकडून गा इकडं दुकानाकडे जायची कच्ची वाट, म्हणजे याच्या अर्धा किलोमीटर पलीकडे गेल्यानंतर आपल्याला डांबरी सडक लागते. तोपर्यंत सडकचं काय नाव वगैरे घ्यायचं नाही. आणि याच्यातून असे खड्ड्या खड्ड्यातून जावं लागतंय. पावसाळ्यात तर लय घाण आपदा होते आमच्या इकडे, काय सांगायचं तुम्हाला. या अर्धा किलोमीटर नंतर हा डांबरी रोड लागतंय. डांबरी रोड म्हणालाच आहे, पण बरं आहे त्याच्यापेक्षा तरी. चला जातो आता लग्नामध्ये. हे आपली अप्सरा गाडी आहे. <laughs> शूटिंगच्या नादात जायचं कुठं तर खड्ड्यात साईडला इकडे. तर फायनली आपली जी अनोडी सावली लावली आहे इथं. आता आता जाऊ आपण मंडपात. मंडप वगैरे तसलं काय नाही, हे लॉन्स आहे, लॉन्स, क्रांती लॉन्स. तर आतमध्ये जातो, बघतो नवरदेवाचं कुठपर्यंत आलंय. हे मारुती मंदिर.
आणि हे आहे फायनली क्रांती लॉन्स. आपल्या मित्राचं जे लग्न आहे ते ह्याच्यात आहे. तर आतमध्ये जे गेल्यानंतर व्हिडिओ काढतो, तुम्हाला दाखवतो काय चाललंय काय नाही आतमध्ये. नवरदेव
या या ए आला बघ रेस साहेब.
ए फोटोग्राफर आपले, thank you. ते नवरदेव कोण भारी दिसतंय?
हम्म हा, होय, तू भारी दिसतोय. हम्म, कसं आहे?
खतरनाक लोक काय करा भाईचा.
हा.
हा हा मित्राच्या लग्नात कार्यकर्ता व्हायचं इतकं सोपं नाही. या अशा चटया उचलून हातरून घ्याव्या लागते त्या. चटयाचं झालं की आता लग्न लागेल आणि जेवण झालं की तिकडं पत्रावळ्या उचलायला जावं लागेल. काय म्हणताय तुम्ही? उचलल्या त्या कशा पत्रावळ्या आणि चटया कधी लग्नात? <laughs> असेल तर मला पण सांगा कमेंटमध्ये.
मागं लवकर उरकायला असते या.
ती पाहुणे कुठे गेलं? मी म्हणू काय, चला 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 चला, मला लगीन करायचं, चला उरका उरका उरका.
अहो, तुम तुमच्या घरात कर्तव्याच माणूस तुम्हीच आहे. कोण शाणी ती नाही ना हो.
तुम्हाला वाटतंय नवरदेव शाना आहे?
म्हणजे तुम्हाला काय येणार हा?
तुम्ही काय?
आम्हाला तर आजपर्यंत वाटला ना नवरदेव शाना आहे.
कशाला असते गुण काय माहिती.
इथं आमची फुलांची सजावट चालली आहे आणि कॅमेरामॅनची मध्ये नवीनच पोझिशन आहे. हे बघा कसं वाटतंय आता. समीर भाईला फुलांनी लयच खतरनाक सजवलं होता. हे बघा प्रॉपर लुक कसा खतरनाक आहे. पण हे वजं घेऊन भाईला दोन तास मंडपात बसायचे. कर की म्हणलं लगीन अजून. एकच वाज झालं भाऊचं लग्न एकदा. सकाळपासून उपाशी आहे आणि या भाऊनं आम्हाला खारी खोबरं दिलं एवढं. आता थांबा म्हणलं, चाललो पहिल्या पंक्तीला जेवायला. हे बघा पहिल्या पंक्तीला येऊन जेवायला बसलो. चायला कॅमेरामॅन बी जरा चाबराच होता. त्याला म्हणलं तिकडे बसले ती जेवायला जा, तिकडे कॅमेरा फिरून आणजा. तर ही बघा. अरे इकडे बघ. चला तर मग मित्रांनो, तुम्ही तुमचा भरपूर अमूल्य वेळ मला दिला त्याबद्दल खूप सारं धन्यवाद.